नमस्कार, Marathwada Neta YouTube मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमेनिमित्त वैशाली बुद्ध विहार येथे अर्चनाताई पाटील चाकूरकर यांची आणि भंतेंजी यांची बुद्ध पौर्णिमा या विषयावर चर्चा झाली. ती आम्ही श्रोत्यासाठी तसंच यावेळा केशव कांबळे आणि त्यांच्या सहकार्यांनी उपस्थितांचा सत्कार केला. तर बुद्ध पौर्णिमा, आजची परिस्थिती आणि युवक आणि त्यासाठी नैतिकता, चारित्र्य कसं गरजेचं आहे ते पहा. Marathwada Neta सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार. आज बुद्ध पौर्णिमा आहे. भगवान बुद्धांनी जो जगाला अहिंसेचा, शांतीचा जो संदेश दिलेला आहे तो आजच्या एकविसाव्या शतकात आपल्याला काय वाटतो? या नवी नव्या पिढीला, युवकांना बुद्धांचं ज्ञान नव्या पद्धतीने त्यांना समजेल अशा पद्धतीने देता येईल का, याच्यावर मी बऱ्याच दिवसापासून विचार करत होते आणि संयोगाने माझी भेट भंते पयानंदजी यांच्याशी झाली आणि मला त्यांना असा प्रश्न करायचा होता की समाजात आज जेव्हा सगळीकडे प्रत्येक स्तरावर जेव्हा आपल्याला दिसून येते की युवकांमध्ये स्पेशली जेव्हा त्यांना या भ भगवान बुद्धाच्या ज्ञानाची आज सगळ्यात अधिक गरज आहे असं आपल्याला वाटते, तर भ भंते पयानंदजींचं याच्यावर खूप मोठं काम आहे. तर मी आज विशेष त्यांची भेट घेऊन मी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की युवकांसाठी आपण आजच्या दिवशी सगळ्यांना काय संदेश द्याल.
नमो बुद्धाय. आज आपल्या अर्चनाताई पाटील यांच्याशी माझी चर्चा झाली. त्यांनी जो प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नाचं उत्तर अगदी म्हणजे या ठिकाणी समाजासाठी अत्यंत उपयुक्त आहे. समाजामध्ये जे युवक आहेत त्या युवकांना बुद्धाच्या विचाराची गरज अत्यंत आवश्यक आहे. जग एकविसाव्या शतकाकडे म्हणजे जात असताना या तंत्र जगतामध्ये नीतिमत्ता ही लागणारच आहे. माणसाचा दर्जा, माणसाचा स्तर हा त्याच्या अंगी असणाऱ्या सद्गुणावर ठरत असतो. माणसाची उंची, माणसाची वैचारिकता ही त्याच्या एकंदरीत संपूर्ण नैतिक आचरणावरून, त्याच्या बौद्धिक जी विचार पातळी आहे यावरून ते समजत असतात. आणि म्हणून जग किती जरी बदललं असेल तरी देखील नीतिमत्ता येणाऱ्या काळामध्ये तेवढ्याच प्रमाणात त्याच्या दुपटीनं समाजामध्ये लागणार आहे. आणि म्हणून समाजामध्ये सामाजिक जो समाजाचा जो सामाजिक नैतिक जो स्तर आहे तो जर टिकवायचा असेल तर बुद्धाच्या पंचशिलाशिवाय येणाऱ्या पिढीला गत्यंतर नाही. प्राणीहिंसा न करणे, चोरी न करणे, व्याभिचार न करणे, खोटे न बोलणे, मादक पदार्थाचं सेवन न करणे हे आजच्या जगतातल्या सर्व तरुण पिढीला हे शील, हे आचरण, हे नैतिक धोरण आपल्या जीवनामध्ये पालन करावं लागेल. किती जरी मनुष्य धनवान झाला, किती जरी मनुष्य मोठा शिक्षित जरी झाला तरी देखील त्याला या नैतिक सद्गुणाची गरज आहे. हे बुद्धानं अडीच हजार वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. आणि बुद्ध आज जरी नसले तर बुद्धाचा विचार सूर्यचंद्र असेपर्यंत मानवाच्या कल्याणासाठी उपयुक्त आहे. आज वैशाली बुद्ध विहारामध्ये लातूर शहरामध्ये ज्यांचं नाव म्हणजे आता म्हणजे प्रसिद्ध होत आहे, एक लातूर शहरामध्ये राजकारणामध्ये म्हणा किंवा समाजकारणामध्ये एक नव्यानं मोठं नाव ज्यांच्या हस्ती म्हणून आता आपल्याकडे लातूर शहरामध्ये दिसत आहेत, अशा अर्चनाताई पाटील चाकूरकर ह्या वैशाली बुद्ध विहारामध्ये एकंदरीत माझ्याशी आणि भगवान बुद्धाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. तेव्हा एक मोठी हस्ती म्हणून एका चांगल्या धर्माच्या त्या अनुयायी आहेत, लिंगायत, बसवेश्वर या सगळ्याच्या त्या अनुयायी आहेत. आणि म्हणून मी त्यांना या ठिकाणी मला आवर्जून असं विचारावंसं वाटेल की बुद्धाकडे आपण कसं बघता, एक दुसऱ्या समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना सुद्धा बुद्धाकडे आपण कसं पाहता?
भंतेजी, सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छिते की मी बसव धर्माचं पालन करते, ज्या धर्मामध्ये जात, धर्म, पंथ, लिंग या सर्व भेदारहित समाजरचना केली जाते. आणि म्हणून मी बौद्ध धर्माचाही जेव्हा अभ्यास करत असते तेव्हा मला नेहमी आश्चर्य वाटतं की सौ सव्वीसशे वर्षापूर्वी जगाला ज्ञान देणारा हा ज्ञानी प्रबुद्ध असे बुद्ध आपल्या भारतभूमीमध्ये झाले आणि आज जगातल्या चौथ्या नंबरचा हा धर्म त्यांनी संस्थापना केला. फक्त नेहमी विचार हा येतो की त्यांनी शिकव जी शिकवण आपल्याला दिली ती भारतात त्याचा प्रभाव कमी होतोय आणि पश्चिमी राष्ट्रांमध्ये जास्त प्रमाणात होतोय, तर याचं कारण काय असावं असं मला नेहमी वाटतं. पण तुम्हाला भेटल्यावर मला जाणवलं की हा जो विचार आहे तो कदाचित पुढे नेण्यासारखी जी यंत्रणा आहे ती आपल्यासारख्यांच्या जे बुद्ध धर्माचं पुढे धम्म आणि जे संघ आहे तो पुढे नेत आहेत. तर तुम्हा सर्वांच्या कार्यास माझ्या शुभेच्छा आणि माझ्याकडून कधीही तुमच्या सोबत काम करण्याची मला संधी मिळाली तर मला नक्कीच आनंद वाटेल. नमस्कार.